हा.
टमाटर चिरती, लसूण सोलला, खोबरं बारीक करून घेतलं.
होय का?
हा.
म्हणजे भाजीची तयारी चालली होय?
भाजीची.
लागा खोबरं केलंय की.
केलं की.
हा हा, हा. काय म्हणती मग?
काय नाही, चाललंय स्वयंपाक करायचा.
हा.
कोथिंबीर चिरायची अजून, लसूण सोलून घेतला, टमाटर चाललंय चिरायचं, कांदा भाजायचा.
होय का? हा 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 हा. जय तयार चालली आहे.
हो, जे येत.
विठ्ठला पांडुरंगा. मग?
मग काय नाही, आता कोथिंबीर घेते चिरून.
काय करायची भाजी आज?
भाजी तुम्हाला माहित नाही का आता काय करायची ती?
तरी पण भाऊ बहिणींना कळून दे की एकदा.
हा, चालली बघा पनीरची भाजी करायची मस्तपैकी.
हम्म.
काय कारण की आता प- कालपासून महादेवाची यात्रा झाली चालू, धार चालू झाली उद्या कालपासून. ती गरम इतकं होतंय की बासच. आता आज लय पाऊस येणार आहे.
रात्री आमच्याकडे पडलं बरं का टिपी टिपी टिपी.
पडला बरं का पाऊस. कुठे कुठं कुठं पाऊस झाला ते बी सांगा. लय नाही झाला बरं का आमच्याकडे, थोडासाच झालाय. चला, आज कारभाराची इच्छा झाली आहे पनीरची भाजी खायची, आता चाललंय बघ.
माझी इच्छा नाही झाली, मी तुझी इच्छा केली खाण्याची.
हो, बरोबर आहे.
पनीरची भाजी गर्भवती ट्रेन खाल्लेली चांगली असती.
पनीर चांगलं असतं.
आणि मग मग लागा मी काय दही तुला आणतो, परत पनीर आणतो म्हणजे तू हा एक आहे बरं का तुझ्या.
पनीर, दही, ताक, दूध. हो. कढी असती, कढी करतो. आणि एका ताईची आलती कमेंट बरं का, कढी करताना दावा म्हणून. पण दावायला वेळच भेटला नाही हप्त्यात, कारण कुरड्यात चाललेलं ना. आता दावायचं, आता बघू ना तर उद्या.
आता ह्या आठ दिवस बंद आहे सगळं.
हा, मग तर तुम्हाला दावलं जाईल बघा बघा रेसिपी.
उद्या कडी करती वय?
उद्या दही आणलं तर करणार की कढी.
आणणार की लागा तुझ्यासाठी काय पण,
हा, कांदा घेते भाजून.
कारभारींसाठी काय पण.
तिथला कांदा घ्यावं.
कांदा चिरू का?
नग द्या भाजायला.
हा, चिरतो की. ते बी चिराय काय अडचण नाही बरं का, कारण की आपण पहिलं काम केलेलीच आहे, त्यामुळे काय एवढं काय त्यात नाही अडचण काय.
का? हम्म. बारीक करून घ्यायचं आणि भाजी टाकायची या. कांदा भाजून घ्यायचा, टमाटर, लय भारी होती भाजी. खोबरं घेतलं, ताट घ्यावं खोबऱ्याच इकडं जवळ.
किती थाप देते मला, स्वराला बोलव, स्वराला शाळेत नाही घालवली.
अहो स्वरा भांडी घासती या.
एक आपल्याला काम होईना म्हणून दुसऱ्याला काम लावायला लागा बसलंय व्हायचं.
करा दोर आता दोन तीन महिने कसं तरी, परत नाही कोण करा म्हणून.
त्या ते काम बंद ठेवलंय आता.
आता ही नाही वे चालू, त्यामुळे नाही ना करायचं काम चालू.
हा, ऑर्डर आलते बरं का ताई साहेबांच्या, पत्ता बी आलते या, पण अं, काहीच ताई साहेबांचं तेच राहिले या. कर करून ठेवलेलं आहे त्यांचं, देणार आहे पार्सल बरं का आज म्हणजे दोन दिवसात, है का नाही?
हा, पाऊस आहे ना चालू, भिजू नाही, खराब होऊ नये.
पावसामुळे थांबवलंय, पाऊस पडतोय ना. काल पाऊस झाला.
कसं आज उन्हाळ्याचा आपल्याला एक महिना आहे, काय आता तुम्हाला पंधरा दिवसांनी लेट भेटलं तर काय नाही, पण आता दिलं गडबडीत, भिजलं काय झालं तर मग त्याच्यापेक्षा आता दोन दिवसांनी तुम्हाला मिळेल बघा कुरिअर.
हम्म.
पण आता पाऊस चालू आहे ना सगळीकडेच.
मग थांबवलंय बघा. करायचं पण बंदच केलंय, कारण की यात्रा बी चालू आहे आणि पाऊस बी आहे ना, त्याच्यामुळे करतच नाही मी त्यात. सगळ्याला मिळतील पार्सल, चार दिवस का लागेना तर पण मिळणार आहेत. कारण कोणाला पाहिजे असं तर आताच ऑर्डर टाकून ठेवा. कसं होतंय मग ते आता या तुम्ही आता ऑर्डर टाकत नाही, मग सगळं एकदमच ऑर्डर येते त्या. त्यामुळे जसं ऑर्डर येईल असं बनवलं चालूच असतं बनवायचं, आम्हाला पण ओव्हरलोड होत नाही मग.
फक्त हे आठ दिवस बंद होणार आहे.
हा तुम्ही आताच ऑर्डर टाकून ठेवा. आणि कोणाचं जर पार्सल अजून द्यायचं राहिलंच ना कुठल्या ताई साहेबांचं तरी दोन दिवस लेट येईल, व्यवस्थित येईल, लेट पण थेट.
आणि ज्यांचं बनवलं नाही का नाही त्यांचं मग दहा तारखेनंतर हम्म.
त्यांचं बनवायला घ्यायचं, थोडी धार पडू द्यात, मग द्यायचं बनवून.
पंधरा तारखेपर्यंत त्यांचं दिलं जाईल, काय अडचण नाही.
हा सातारच्या ताई साहेब ताई साहेब आहेत ना, त्यांची एक राहिली ऑर्डर द्यायची, त्यांना केलं तर त्या काय म्हणले अजून, हा त्यामध्ये अजून पंधरा, हा
सातारच्या दोन ताईसाहेब आहेत या, त्या अकरा तारखेनंतर त्यांचं द्यायचं आहे. आणि एक मुंबईचं आहे.
पण अकरा तारखेनंतरच
परत दादासाहेबांचं एक राहिले या.
सगळ्याला मिळणार आहे. हो का चालली आमच्या आता पनीरची भाजी तयारी.
असं राहिले बरंच बरं का. पैसे बी आलते काय काय.
मग सगळं घेतलं तुम्ही बघू शकता. पनीरसाठी पनीरचं पाकिट पण आणलंय, खोबरं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. कांदा मस्त आता तेलात भाजून फ्राय करून घ्यायचा. चला
आमच्याकडे असंच बनवते बरं का, एकदम साध्या पद्धतीवर. तुम्ही म्हणसाल ताय खोबरं खोबरं आणि हे मसाला नाही घेतला त्याचा.
मस्त आणि टेस्टी लागतं एक नंबर. कशाचा आज हे बारीक करायचं, मग मसाला घ्यायचा.
बरं बघूया आपण आता कशी कशी करते ती पनीरची भाजी.
कडेची बसते की
आणि चक्कर कमी झालं का?
नाही, थोडं थोडं चक्कर करते अजून.
चक्कर वय त्रास होतो या.
मग झोपल्याशिवाय नाही राहणार आज. संध्याकाळी नक्कीच पाऊस येणार आहे.
कोण म्हणत पाऊस येणार? तू देवऋषी आहे का तू?
गरम होतंय ना,
श्री स्वामी समर्थ.
लई स्वामी समर्थ पाऊस येणार. गरमीच आहे तर काय कुठं बोलते मी.
काल अं, एक
भाजून घ्यायचा आहे कांदा, टोमॅटो, मस्त अशी भाजी बनवायची. चुलीवर स्वयंपाक केला लय बघा, गरम होतंय लय घरात.
फॅन लावू का?
काय
खिडकी उघडली.
खिडकी उघडी आहे, दोन लावले ते एक उघडीच आहे. गरमीनं दम निघाला खरं माणसाला, असं वाटतं लांब जावं कुठेतरी झाडाखाली बस.
आता म्हणलं याला घराला एक फवाराच मारावा, वरणी खालनी.
मग काय तर बरं होईल. दोन कलर लावून घेतला तर लय बरं गारवा गारवा हा
दुकान होस तर थांबायचंय ग, दुकान होस तर थांबायचंय. मग बघ मग सगळं चकाचकच करतो.
हम्म धुवून बिवून घ्यायचं, धुवायचं आणि कलर लावून घ्यायचं.
हे बी घर कोबा, ह्या बी घराला कोबा करायचा. हम्म.
काय कांदा घेते का आता भाजून, गरम तर लय होतंय या. पण पनीरची भाजी खायला एक नंबरच असते. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो घातल्याशिवाय होतंय का चांगली? घ्यायची भाजून मस्त पाहिजे, बारीक करून लगेच देते तुम्हाला जेवाय. सगळी झाली ती.
बाय घामाघूम झाली.
गरमच होते तितकं तर काय करणार.
तुला नाही एवढा कामाला.
हम्म. दिसून येत नाही.
हा बरोबर आहे, तो दिसून येत नाही, करणीला चुकत नाही.
हम्म.
ती काय दही
पनीर, पनीर आहे, पनीर दही
पनीर आपलं घरीच बनवू की ग.
बनवायचं
एकदा बनवलं तसं मस्त झालं, चांगलं झालं, बाहेर झालं.
त्याला काय. हम्म भारी
त्यात फक्त हे टाकायचं, सुटवायची टाकायची इलायची सूट.
सूप टाकते ती का?
हो चांगलं होतं ना.
हम्म कोण म्हणलं तुम्हाला?
काय म्हणजे काय, मी काय येडं म्हणतोय का? बाय काय काय घेतलंय तिने सांगा ना, काय काय पुढे घेतलंय
दिसतंय तेवढं सगळं घेतलंय. काय गाठी मसाला यात सगळं सगळं घेतलंय.
तरी सांग ना. वाट्यात काय आहे, दिसत नाही काय आहे, पुड्यात नाही काय आहे, डब्यात नाही काय आहे.
खिडकी उघडे, वारं लागतं
आलं बैल वार्ध पाहिजेलच की
ह्याच गॅसला लागते. काय घेतलंय तर बारीक कांदा घेतला, लसूण, कोथिंबीर, खोबरं घेतलं, तर पनीर घेतलं, इथं टोमॅटोचं पीस, टोमॅटोचं हे करून घेतलंय, पेस्ट करून घेतली.
मला लागून तेवढं.
काय दाखवू तुम्हाला? इथं पनीर मसाला हाया, इथं गाठी मसाला हाया.
आमच्याकडे असं साधी पद्धतीने बनवतात बरं का. तुमच्याकडे कसं बनवतात मला माहित नाही, बऱ्याच ताई बनते द्या.
हम्म
आमच्याकडं दादा असं नाही ते बनवत पण.
वेगवेगळं असतं प्रत्येकाचं.
हम्म पण कारभारणीचं हातचं खरंच पनीरची भाजी भारी लागती.
हम्म आम्ही ओल्या खोबऱ्याचं करतो, काय काय टमाट्याचं, वाटाण्याचं करते, बटाटा बटाटे जास्त काय कायची
हम्म
सगळं घे केलंय, घेतलंय करा. खोबरं पहिल्यांदा भाजून घ्यायचं चांगलं.
तुम्ही म्हणता दादा ताईले खोबरं टाकतीय, ते आपली दुसरीकडे कुठे ते म्हणणार काळीकडे घेतली परत ताई म्हणणार.
कडे काळी नाही, ते तेलानंच होतंय का कडे काळी.
मग ती दुसरीकडे कुठे गेली चांगली चांगली
नाही बाई, चांगलीच आहे तर काय ह्याला काय झालं?
ती बी कडे काळी केली वय.
हो काळी नाही ती झालीच तेलानं. कढई तसली घ्यायची आहे लोखंडातली.
मसाला घ्यायचा परतून. काय ग? हा वाटणं घालायला लागते ती ना, वाटलेली कुठली बी.
मम्मी नाही
पप्पा गेला गावात, मग काय
पप्पा
काय लिहिलंय? काजू खडू खुपा खाऊ.
काजू
बघा आमचं स्वराचं अक्षर कसं काय, की की खी. <laughs> धरा, thank you.
चक्क
अक्षर मग चांगलं आहे, पण ते डबल डबल लिहिलंय त्यात थोडं. हा हाय हाय चूक, हा चूक बरोबर हो म्हणताय तुझा.
चुक चुक म्हणते मम्मी
मी पनीरची भाजी पप्पाला तुला
माना
पप्पाला नाही म्हण, माझ नावा खाली तू खाती लागा बस खा.
माना
काय करताय पप्पाला तशी करते
पप्पा धक्का दिचा
बाहेर जा खेळायला.
मम्मी मग कोणा बिलाई
हम्म, द्यायचं जेवण
बस खाली, खाली बस,
हाय दूध चपाती देते तुला.
खाली बस.
पोट भरत नाही वे, मग काय देऊ तुला?
इथं बस, माझ्याजवळ बस, इकडे इकडे. <laughs> ए बघ बघ, पुढा पहिला काय का पुढे नाहीच टाकती मसाला वय
हो ते तिथं नवीन बनवलेलं आहे ना, पुड्या नाही टाकत, थोडं टाकला एक चमचा.
तरी ती का
मग काय तरी बघा आता कशी बघत तरी राहा. बघितल्याशिवाय काय तुम्हाला माहिती काय आहे ते.
बर.
घामाला आहे नाकावर, नाकाच्या शेंड्याला
नाके सांडवा काम काढून टाक. फडक एक रुमाल
इतकं घाम नाही येत मला, नॉर्मली आलाय. तुम्ही चुली पुढं आहे म्हणून आलाय ना, तुम्हाला नाहीत का? टोमॅटोला पाणी सुटतं चांगलं.
दिसा नाही टमाट.
तुम्हाला कसं दिसतं? देऊ का कढई घेऊन? कढई पुढे घेऊन टाकू का?
हम्म.
हम्म दाखवलं का?
तुम्ही म्हणताय दिसतो ना, तर आता काय करू? पाणी सुटूस
आणि मग
आणि मग पनीर सगळी भाजायचं, तेलात तळून घ्यायचं आणि मग पाणी वाटायचं, मग शिजवून द्यायचं.
असं आहे होय. आला मग पण चपात नसेल केलं तो अजून.
नाही करायचं की आता झालं चपात्याला किती वेळ लागेल.
कधी करायची? अं, भुका लागले ते.
अशी ग्रेव्ही तयार झाली आहे.
होईल का ज्यानं?
सुक्कं पाहिजे असेल तर सुक्कं, पातळ पाहिजे असेल तर पातळ.
मग ती आपल्याला खायलाच ठेव की.
कुठलं
ती म्हणलं
खा की मग.
त्यात मसाला सगळा आहे ना.
हो, चांगलं बा परतून द्यायचं असं.
जाऊन दे, आज म्हणलं व्हिडिओ टाकायचा पनीरच्या भाजीचाच, कारण पनीरची भाजी बऱ्याच ताई म्हणल्या, ताई ताईला पनीरची भाजी खाऊन द्या. आता ती परतायचा आणि काढायची खाली आणि
आता पाणी हा नाही परतायचं आणि मग पाणी ओतायचं.
हा मग झाली भाजी तयार.
हम्म मस्तपैकी तरी बिरी येते बघा. कसं आहे मस्त. आता पनीरचे तुकडं घ्यायचे आहेत परतून. पाऊस आला काय?
<laughs> आता पाऊस येतो का? ऊन पडलंय ती.
आता हे सगळं काय घ्यायचं हे करून स्वच्छ. आता हे पनीरचे तुकडं घ्यायचे आहेत परतून आणि मग हे टाकायचं. मस्त अशी भाजी तयार होते.
वर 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 कमी केल्या काय होईल? ते बी निघाले एका साईडलाच.
काय
गॅस खिडकी बंद केली तर उकाडतंय, फॅन लावला तर इजतंय या. <laughs>
तरी हवा येते खिडकीत हवा येते.
फॅन आपला करेक्ट करून आणा पाहिजे होता.
काय झालं
हम्म?
त्यांना? काय झालं? काय वायर नुसती हलती, काय लागते त्याला करायला? नुसते हवा वायर जोडायची.
असं आहे का?
हम्म सर्व त्याला पैसे करायचे. भुका लागल्या वय कुणाला? सुकी भाजी
झाली भाजी हा?
सुकी भाजी नाही, पाणी ओतायचं.
सुकी होई.
सुकी पाहिजे तर सुकीच ठेवते का? कसली मस्त झाली
सुकी नाही, पाणी होत की नॉर्मल पाणी होत. लय गट बी नाही, लय लपथप बी नाही.
फक्त बनवायच्या.
कस काय फडफड फड करतोय. हा याला म्हणतात भाजी है का?
आता पाणी ओतणार ही दोनशे किलो.
हा, लय नाही वतायची पाणी.
हम्म.
बघा पाणी सुटलं नाही. नाही, तुम्हाला अशी खायची असेल तर अशी देते खायला.
हम्म. पाण्यात खाय, पाणी टाकून टाक खायला एक नंबर.
आता दाखवते कशी झाली.
हम्म घट झाली. तुमची असंच बनवते बरं का. आपण हॉटेलमध्ये गेलो का नाही तर अशीच घट असते, पण आम्ही बस बस आज शिजवून द्यायचं चांगलं, आता ऑटोमॅटिक घट होती.
अशीच असते. बस झाली, ओके. तरी बिरी बघ कशी दाखवली.
हम्म आता त्यात संध्याकाळी आमची बघणार, कारण चपातीला भाजीला लागत नाही पनीरची.
काय? हम्म.
कशी काय भाजी झाली बघा.
या सर्वांनी खायला पनीरची भाजी.
नाद करायचा नाही.